माणूस आहे, एक दिवशी पेढे वाटीत हिंडला आणि मला शाळेत येऊन म्हणाला, गुरुजी पेढा खा. मी हातावर पेढा ठेवल्यावर मी म्हणलं, कस काय पेढे वाटाले हो, म्हातारपणी पोरगं गिरगं झालं की काय म्हणलं मी त्याला उगाचच. तर मना म्हणाला, गुरुजी पोरगं झाल्यावर पेढे वाटलो नाही म्हणला, 2 वर्षापासून आमदाराच्या मागं लागलो म्हणला, झटून झटून आता नाव आलंय म्हणला माझं दलिंदर रेषेत. किती मोठं दारिद्र्य आहे बघा. मी म्हणलं मनातल्या मनात म्हणलं, तू पहिलंच दलिंदर होतास, आता फक्त सरकारी स्टॅम्प पडला आहे. विचाराचं दारिद्र्ययुक्त विचारानं, दारिद्र्ययुक्त विचारानं केलेला परमार्थही अधोगतीला जातो. विचाराच्या दारिद्र्यानं केलेला परमार्थ अधोगतीला जातो. एवढंच नाही म्हणून परमार्थामध्ये माऊली सांगतात, पोरकेळ नाही तर अनुतापाची आवश्यकता आहे. अनुताप ही परमार्थाची अनुकूलता आहे. अनुताप कळावा लागतो आपल्याला. अनुताप कळते का? अनुताप कळायचा असेल तर पश्चाताप कळावा लागतो. पश्चाताप कळायचा असेल तर संताप कळावा लागतो. संताप कळायचा असेल तर मनस्ताप कळावा लागतो. मनासारखं होईना गेला की मनस्ताप होतंय. मनस्तापी माणसं केस वडून घेतात, डोकं फोडून घेतात, फाशी घेतात, इंड्रिल पितात, हिरीत पडतात. हे मनस्तापी माणसं. मनस्तापी माणसं ही आत्मघात करतात. आत्मघात, स्वतःच स्वतः दन दन डोसकं फोडून घेतात. याची भेट होऊ नये. संतापी माणसं एक करायला गेलं की दुसरं होऊ लागलं की दुसऱ्याला मारतात, दुसऱ्याला फेकून मारतात. काय काय संतापी नवरे हातात पडेल ते फेकून बायकोला मारतात. बाया बी तेवढ्या सहनशील. मला कधी कधी कौतुक वाटते, काय काय नवरे हातात पडेल ते बायकोला मारतात, बाया तेवढ्या सहनशील. आमच्या शेजारचा माणूस 4-8 दिवसाला बायकोला माराले. मी शाना माणूस म्हणून त्याच्यात गेलो, म्हणलं काकू आता लेकरं मोठे झाले, जरा नीट वागाव, 4-8 दिवसाला मार खायल्यापेक्षा जरा चांगलं वागाव. तर मला ती म्हणाली, Kirtan केला लय शाना होऊ नको, 4-8 दिवसाला मार खाल्ल्याशिवाय अंग कसं मोकळं होते. तिनं मला सांगाले. काय ज्ञान पाजो या लोकांना. प्रपंच तसलाच आणि परमार्थही तसलाच. मला बोलू नये. बघा, आपण जे भजन करतो ना, भजनात उदासीनता आली, परमार्थात उदासीनता आली. प्रत्येक माणूस स्वार्थानं बरबटलेला आहे. अरे बाबा, परमार्थातलं मूळ तत्व काय आहे? देव जाणून घेण्याची जिज्ञासा कुणामध्ये आहे? देव जाणून घेण्याची जिज्ञासा बाजूला राहिले आणि प्रपंचातल्या अपूर्णता पूर्ण करण्यासाठी लोकांनी परमार्थाचा आधार घेतला आणि परमार्थाचा आधार घेऊन लोक परमार्थात रमले. त्याचं वर्णन अभंगाच्या.